शिरपूर तालुक्यातील शिरपूर वनावल बाळदे खड्डामय रस्त्यावर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तरुणाने केला वाढदिवस साजरा. तालुक्यातील बोरगावजवळ शिरपूर वनावल बाळदे या रस्त्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तरुणाने रस्त्यावर वाढदिवस साजरा करून तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजच्या सुमारास रस्ता दुरुस्तीची मागणी केली आहे. शिरपूर तालुक्यातील शिरपूर वनावल बाळदे हा रस्ता गेल्या काही महिन्यांपासून पूर्णपणे खड्डामय झाला असून वारंवार तक्रारी करून देखील प्रशासनाने या रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केले आहे. रस्त्यावरून विद्यार्थी, रुग्ण व लहान बालके व गरोदर मातांना आणि चिमुकल्यांना या खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करणे अत्यंत धाडसाचे बनले आहे. तसेच बाळदे येथील मंदिरात जाणाऱ्या भाविकांना देखील या रस्त्यावरून प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यावर किरकोळ अपघातांची संख्या वाढली असून हे चित्र निश्चितच चिंताजनक आहे. या गंभीर परिस्थितीच्या विरोधात परिसरातील तरुणांनी एकत्र येऊन वैभव सिसोदिया या तरुणाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तरुणांनी रस्त्यातील खड्ड्यांमध्ये बसून वाढदिवस साजरा करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. यामुळे असंवेदनशील प्रशासन आता तरी जागे होऊन खड्डे बुजवतील का, असा प्रश्न तरुणांनी प्रशासनाला विचारला असून लवकरात लवकर रस्ता दुरुस्तीची मागणी नितीन व राकेश या तरुणांनी केली आहे.
माझा मित्र वैभव याचा आज वाढदिवस होता. वैभवची इच्छा होती की मला शाळेत जाताना, कॉलेज जाताना की मला त्रास होतो, माझा बड्डे करून फायदा नाही आहे, तुम्ही रस्ता सुधरा, मग माझा बड्डे करा. वैभवची इच्छा होती की रस्त्याचे जे दुरुस्तीकरण करायला पाहिजे. पाच वर्षापासून रस्ता बनलेला आहे, दुरुस्तीकरण झालेले नाही आहे. तो म्हणे मला शा शाळेला जायला त्रास होतो आणि जे म्हातारे लोक आहेत त्यांना पण त्रास होतात, जे गर्भवती महिला आहेत त्यांना जायला एक तास लागतो. म्हणून त्या वैभवची इच्छा होती की माझा बड्डे रस्त्यावर साजरा करा आणि प्रशासनाला दाखवून द्या की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, ते प्रशासनाला दाखवा आणि त्यांना लवकरात लवकर काढायला पाहिजे, रस्ता दुरुस्ती व्हायला पाहिजे. म्हणून ही वैभवची इच्छा होती, म्हणून वैभवचा बड्डे आपण रस्त्यावर साजरा केला.
आहे. रस्त्यांच्या निषेधार्थ आमचा मित्र वैभव याचा वाढदिवस आम्ही रस्त्यावर साजरा केला आहे, म्हणजे खड्ड्यामध्ये साजरा केला आहे. खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे, तरी हा पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता खूप अवघड वाहनं चालतात आणि कमीत कमी एक ते दीड तास लागतो इथं पोहोचायला, शिरपूर पोहोचायला आम्हाला. तरी आज विद्यार्थी असो किंवा गरोदर महिला असो, त्यांना जायलाही खूप त्रास होतो. तरी मी विनंती करतो की प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर आमचा निर्णय लावा, ही अशी विनंती.